जय शिवराय सर.
This call will be recorded.
Jai Shivray, Jai Shivray.
हा सर, आपण कालच अंदाज घेतलेला आहे सर आणि आज देखील अंदाज घेण्याचं कारण काय आहे की काल तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलंय त्या जिल्ह्यांना पाऊस सुरू झालेला आहे सर आणि अगदी एक चांगला पाऊस पडलेला आहे आणि त्यांच्या कमेंट सुद्धा आपल्या मागील व्हिडिओमध्ये आलेले आहे. नक्कीच तो शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघावा.
हा हा.
आणि आता सर, आता बाकीच्या अनेक जिल्ह्यांना अजून देखील पावसाची प्रतीक्षा आहे सर.
हम्म हम्म.
असे अनेक जिल्हे अजून बाकी आहेत आणि ते शेतकरी देखील आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करत आहेत.
हम्म हम्म.
तर कोणते जिल्हे बाकी आहेत सर आणि कोणते जिल्ह्यांना पाऊस झालेला आहे आणि कसा पाऊस राहील, सगळा सविस्तर अंदाज द्या सर.
हम्म.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पूर्ण बघावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करावा.
चालेल. लक्षात घ्या, पहिली गोष्ट, हा जो पाऊस येतोय हा पाऊस भागव्याप्तीच्या बाबतीत जास्त प्रमाणात नाहीये इतर भागांना, आणि जे काही दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्यांनी एंट्री मारली आहे, मराठवाड्यात एंट्री मारली आहे, अहिल्यानगरमध्येही दुपारनंतर आजच्या 6 ऑगस्टला तो दस्तक देतोय आणि तिथे देखील चांगला पाऊस होणार आहे अहिल्यानगरच्या दक्षिणेकडील भागांना, पूर्वेकडील भागांना. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना आज सुद्धा आजच्या 6 ऑगस्टला संध्याकाळपर्यंत कोणत्याही टायमिंगमध्ये, टायमिंग फिक्स नाहीये, तर कन्नड, सिल्लोड, वैजापूरचा काही बहुतांश भाग, पैठण, गंगापूरचा काही भाग तो आज कव्हर अप करेल. पश्चिम महाराष्ट्राचं जर सरळ सरळ सांगायचं म्हटलं, कारण की अहिल्यानगरचा आणि पश्चिमेकडील नाशिक क्षेत्र, दक्षिण भाग, पूर्व निफाड परिसर इथे देखील एंट्री आज तो घेणार आहे. आणि पुणे, सांगली, सातारा तर आहेच, लातूर, बीड सुद्धा आज आहे. एकंदरीत मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस हा दररोज पुढचे 3 ते 4 दिवस येत राहणार आहे. आता मेन टॉपिक असा आहे की पूर्व विदर्भ, विदर्भ आणि खानदेश सध्याची परिस्थिती जर पाहिली आपण झालटे सर, तर उद्या मराठवाड्याचे जालना आजही 6 ऑगस्टला आहेच, कालही रात्री घनसावंगी वगैरे पट्ट्या झाल्या, पण आज सुद्धा त्याची डेव्हलपमेंट जी आहे दिवसांदिवस जास्त वाढते. पण एक संदेश असा तुमच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करेल की शेतकरी मित्रांनो, पाऊस सुरू झाला की लगेच घाई करत जाऊ नका, पाऊस हा सगळे भाग घ्यायला वेळ लागतोच आहे. 21 तारखेला जसा पाऊस आलाय तसा त्याला 25 तारखेपर्यंत वेळ लागला, तसा हा पाऊस आल्याच्या बरोबर 4-5 दिवस वेळ लागेल, पण महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना समाधानकारक पाऊस हा नक्की होईल, हा विश्वास आहे आणि शब्द देखील तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर झालटे सर, आजची तारीख तर महत्वाची आहेच मराठवाड्यासाठी, विदर्भासाठी, खानदेशसाठी, पण उद्या सुद्धा पावसाचे जे काही सरी आहेत 7 ऑगस्टला जास्त प्रमाणात कोसळणार आहेत. रात्रीची वेळ असेल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दक्षिणेकडील भागांना जालना, परभणी, हिंगोली, नांदेड सह इकडे पूर्व विदर्भात देखील पावसाची हजेरी लागणार आहे. आणि खानदेश मात्र येणाऱ्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर तो 12 आणि ते 11 आणि 12च्या टायमिंगला जास्त आहे, पण सध्याच्या काळामध्ये तिथे भाग बदलत मोजक्या मोजक्या ठिकाणी होईना घेत राहील. पण मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आता या 2-3 दिवसात बऱ्यापैकी पाऊस होऊन जाईल.
हो सर, नक्कीच.
हम्म
पूर्व विदर्भ असो आणि पश्चिम विदर्भ असो, तर या जिल्ह्यांना आणि खानदेश मधील भागातील शेतकऱ्यांच्याच कमेंट्स आल्या होत्या की आता पावसाची खूप गरज आहे. तर नक्कीच सर, आणि हा पाऊस म्हणजे एकाच वेळेस सगळ्या भागांना घेणार नाही, तो हळूहळू घेत चालणार आहे.
हम्म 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 हम्म
आणि काल त्याची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही सांगितलेलं होतं की आता कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहील, तर नक्कीच मला देखील आनंद झाला शेतकऱ्यांच्या कमेंट पाहून की त्यांना पाऊस झालेला आहे.
हम्म
आणि जो आपण अंदाज दिलेला आहे तो म्हणजे शिवरायाच्या म्हणजे जय शिवरायांच्या माध्यमातून तो म्हणजे एक म्हणजे आपला एक खरा ठरलेला आहे.
हम्म. नक्कीच सर, धन्यवाद.
हो सर, नक्कीच sir.
This call is no longer being recorded.
आता हा सर, शेतकऱ्यांसाठी काय मेसेज असेल सर?
शेतकऱ्यांसाठी एवढाच मेसेज असेल की येणारा काळ दाखवून देईल. ज्या भागांना विहिरीला पाणी नाही आलं, ज्या भागांना दुष्काळ वाढतोय, ज्या भागांना अत्यंत रखरख अशी परिस्थिती वाटते, तुम्हाला येणारा काळ म्हणजे हा ऑगस्ट महिना शेवटपर्यंत लक्षात ठेवा. विहिरीचा पाण्याची तर सोय होऊन जाईल, पण पाऊस इतका खतरनाक आहे यावर्षी की जवळपास मागील 2 वर्षाचा किंवा 4 वर्षाचा तरी रेकॉर्ड तोडेल, तर काही भागांमध्ये 10 वर्षाचा रेकॉर्ड नक्की तोडेल, हा शब्द आहे. आणि ज्या भागांना पाणी विहिरीला नाही म्हणताय, काही ठिकाणी आमच्या वडील नाले कोरडे आहेत म्हणतात, बैलांना पाणी पिण्याची सोय नाही म्हणतात, ऑगस्ट महिना शेवटपर्यंत या पोळ्यापर्यंत तुमच्या पावसाची इच्छा जी काय आहे ती पूर्ण नक्की होईल. आता सध्या जो काही पाऊस येतोय हा पाणी चांगल्या पद्धतीचा बरसणार आहे, तो समाधानकारक असणार आहे, पण पिण्याच्या पाण्याची किंवा आपल्या नदी नाल्यांची चिंता नक्की मिटणार आहे ऑगस्ट महिना शेवटपर्यंत. जोडले जा, नक्की तुम्हाला माहितीचे पुरवठा दिला जाईल.
हो सर, नक्कीच.
धन्यवाद.
कालची जी रेकॉर्डिंग आहे आपली ती 44,000 शेतकऱ्यांपर्यंत गेलेली आहे. आजची जी रेकॉर्डिंग आहे ती 50,000च्या पुढे गेली पाहिजे. 1 लाखापर्यंत जर पोहोचवली तर त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ नक्कीच नक्कीच शेअर करावा.